आमदार Sanjay Gaikwad आपल्यासोबत आहेत. सर, खरं तर बऱ्याचदा असं होतं की नेहमी वादग्रस्त काहीतरी घडतं आणि त्यामध्ये आपलं नाव समोर येतं. आता देखील एक व्हिडिओसुद्धा व्हायरल होतो, त्याच्यामध्ये आपण काही युवकांना पोलिसांच्या काठीने मारहाण केली, या संदर्भातला एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतो.
तो जो मारहाण करताना व्हिडिओ तो छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या दिवशी काही गांजा पिलेले आणि दारू पिलेले मुलं महिलांना छेडत होते, मुलींना वस्त्रा मारायच्या तयारीमध्ये होते आणि म्हणून वेळीच मी त्यांना त्या ठिकाणी चाप देऊन ते थांबवलेलं आहे.
मात्र आपण एक लोकप्रतिनिधी आहात, असं आपण जेव्हा सार्वजनिक ठिकाणी करता तेव्हा एक आरोप किंवा एक टीका टिप्पणी जी आहे ती सुद्धा विरोधकांकडून सुरू होते की सत्ताधारी आमदार अशा पद्धतीने कायदा आपल्या हातात घेतात.
त्या दिवशी मी आमदार नाही, त्या दिवशी मी एक शिवरायांचा मावळा म्हणून होतो आणि ज्या कार्यक्रमात मी शिवजयंती समितीचा अध्यक्ष आहे आणि त्या कार्यक्रमाला ज्या महिला मी बोलवल्या त्या प्रत्येक महिलेचं रक्षण करण्याची जबाबदारी माझी आहे आणि त्यामुळे मी ते पाऊल उचललं आणि भविष्यात उचलेल.
दुसऱ्या एका प्रकरणामध्ये एका महिलेने आपल्यावरती आरोप केलेला आहे की आपण शेतीची जी जमीन आहे ती आपण बळकावलेली आहे आणि या प्रकरणामध्ये आपल्यावर गुन्हा देखील झालेला आहे, आपण त्या जागेवरती फार्म हाऊस बांधला असं सुद्धा कळतंय.
ज्या जागेवर फार्म हाऊस बांधला ती जागा माझ्या मालकीची आहे आणि ज्या जागेचा विषय चालला त्या जागेचा माझा संबंध नाही आहे. त्यांची जी बाई नावाची ती चौबे आणि सोमनाथ चौबे आणि दुसरी मॅडम आहे त्यांच्या ताब्यात ती जमीन आहे. मी देणारा माणूस आहे. मी शिवरायांचे पुतळे 1.25 कोटीचे बुलढाणा शहरात माझ्या खर्चाने बांधले. मी 50 घरं माझ्या कार्यकर्त्याला स्वतःच्या पैशाने बांधून दिले आणि त्याच्यामुळे 30 गुंठ्याची जमीन जिची किंमत 15 लाख पण नाही आहे त्याच्याकरता मला ताब्यात घेण्याची गरज नाही. माझ्याकडे माझ्या वडिलांची प्रचंड प्रॉपर्टी आहे म्हणून त्याच्या प्रॉपर्टीचा माझा संबंध नाही. परंतु 156(3) नुसार कोर्टामध्ये केस दाखल झाल्यानंतर ती एकतर्फी कारवाई झाली आहे, त्या अनुषंगाने मी हायकोर्टामध्ये दाद मागणार आहे.
पण या सगळ्या संदर्भात आता आपल्यावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्याची पुढची कायदेशीर प्रक्रिया आता कशी असणार आहे?
गुन्हा दाखल झाल्यानंतर चौकशी होईल, चौकशीमध्ये काय तथ्य असेल ते बाहेर पडेल आणि त्या गुन्हे खारिज करण्याकरता मी 482मध्ये हायकोर्टात FIR cross करण्याकरता मी दाखल करणार.
पण या संदर्भात जसं महिलेने आपल्यावरती आरोप केलेले आहे त्याच्यामध्ये गुन्हे सुद्धा दाखल झाले आहेत, लोकप्रतिनिधी जर महिलेशी किंवा इतर सर्वसामान्य लोकांशी अशा पद्धतीने वागत असतील तर सर्वसामान्य लोकांनी कुणाकडे बघायचं अशी टीका आपल्यावर होत आहे.
आता विषय असा आहे की महिलेच्या आड कोणी कोणालाही लोकप्रिय बदनाम करण्याचा प्रयत्न करतं. जे चौबे परिवार आहे आणि ज्या बाईंनी दाखल केलं हे त्यांचे आपसातले वाद आहे. त्या बाईंचं म्हणणं आहे की तुम्ही या चौबे बाईला मदत करता म्हणून मी तुमचं नाव टाकलं. आता त्या आमचं काम जर आमच्याकडे कोणी मदत येत असेल आणि जर आम्ही त्याला मदत हात देत असेल तर ते काय आमचं चुकीचं आहे का? ज्याच्यात नावं दाखल केली त्यात महिला पण आहेत, म्हणून काही मी फार मोठा गुन्हा केला असं नाही आहे. आणि माझ्याकडे एवढं काय माझ्याकडे आहे की मला असं काही करायची गरज नाही आहे.
आपण जी शंका व्यक्त केली आहे की महिलेच्या आडून कोणतरी माझ्यावरती आरोप करते, कोण आहे ती व्यक्ती?
ते <laughs> राजकारणामध्ये राजकीय शत्रू असतात आणि ते सर्वही करत असतात.
धन्यवाद. आपण पाहत आहोत की जे आरोप केलेले आहेत किंवा जे गुन्हे दाखल झालेले आहेत या सगळ्या संदर्भात कायदेशीर लढाई लढू अशा पद्धतीचं जे विधान आहे ते करता Sanjay Gaikwad यांनी Saam TVशी बोलताना व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन राकेश सह मी रुपाली बडवे, Saam TV Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.